नमस्कार, आज मांडवगण फराटा येथे यांच्याकडून आपण माहिती घेत आहोत. यांचा काय उपक्रम आहे तो. हो, नाव सांगा, नाव सांगा, संस्था कोणती, उपक्रम काय आहे, त्याबाबत माहिती द्या,
थोडा वेळाने.
माहिती द्या, बाकी काय नाही.
ऐका ना,
हा तेच तेच सांगा, माहिती द्या. काय काय दोन मिनटं ऐका ना, महाराष्ट्र शासनाचीच योजना आहे ना बांधकाम, मग सांगायला काय अडचण आहे आपल्याला?
थोड्या वेळाने मी सांगतो तुम्हाला. हो, महाराष्ट्र शासनाचे ते.
कोणती संस्था आहे, नोंदणीकृत, काय अडचण नाही तुम्हाला.
थोड्या वेळाने सांगतो ना मी.
आत्ता काय अडचण आहे?
नाही, पण का द्यायची माहिती?
पुन्हा वेळ का द्यायची?
हा,
ग्रामपंचायतमध्ये गेलता आपण,
कोणत्या ग्रामपंचायतीमध्ये?
आत्ता कोणत्या हद्दीत आहेत आपण?
हा, हद्दीत आहे, पण कॅम्प पर्सनली लावलाय, पंचायतीचा वगैरे नाही आहे ना.
ऐका, आपल्याला ग्रामपंचायतला कळवल्याशिवाय कॅम्प घेता येतो असं मला जी आर दाखवा.
हा, ठीक आहे, नाही दाखवत.
नाही दाखवत?
हा,
अहो, असं नका समजू, सरळ चला.
आणि मग कसं करायचं?
मग तुम्हाला काय करायचं नाही विचारलं आम्ही.
मी आचारसंहिता असा कुठंच नाही सांगितलं आम्ही कॅम्प अर्ज दाखवा, जी आर कुठंच नाहीये.
मग हां बरं, नाही तुमचा जी आर चला. मला एक सांगा, माहिती द्यायला काय अडचण आहे आपल्याला? ह्या गावातल्या कामगारांची आपण
बोलते का? मी पर्सनली माहिती देतो ना तुम्हाला.
पर्सनल आता कॅम्प काय चालला आहे, काय अडचण आहे द्यायला तुम्हाला?
हा,
संस्थेची माहिती द्यायला काय अडचण आहे?
कॅम्प बांधकाम कामगार योजनेचं चालू आहे.
ऐका, संस्थेची माहिती द्यायला काय अडचण आहे?
मी पहिल्यांदा ऐकतोय असं.
काय काय बरं माहिती नाही आपल्याला, मान्य आहे.
पत्रकार आहे.
हां
मी तुम्हाला काय सांगितलं, आचारसंहिता चालू आहे ना, त्याच्यामुळे सांगतो मी तुम्हाला. बाईट देऊ का पर्सनली?
बरं, यांच्याकडनं काय घेणार आहात आप?
पर्सनली बाईट देऊ का मी तुम्हाला?
बाईक ऐका, मला फक्त काय सांगा, हां आता हे जे आहे ना चालू उपक्रम, ह्याची माहिती सांगा, बाकी काय नाही.
विचारा प्रश्न, चला सांगा. हा, बांधकाम कामगार योजनेतर्फे आपण यांचं मेडिकल करतो.
फक्त बांधकाम का मिळे हे दुसरे?
नाही नाही, बांधकाम कामगार
बरं, ह्यासाठी आपण किती रुपये घेतो काय?
हे नाही, फ्री ऑफ कॉस्ट आहे.
त्याच्यासाठी आपल्याला हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट आहे.
हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. मी देतो, मी देतो.
यांच्याकडून एक पण रुपया घेतलेला नाही.
ते ते नाही महत्वाचे, ते मी इकडे.
बरं, हां चला, हा म्हणजे संपला विषय, कुणी का ना. हां सांगा नाव आपलं.
अ, नमस्कार, माझं नाव वैभव नवले. अ, आपल्या बा मांडवगण फराटा परिसरामध्ये आपण अ, बांधकाम कामगार योजनेचे आपण फॉर्म अ, ग- आले होते आपल्याकडे फॉर्म भरण्यासाठी, तर ते आपण फॉर्म अ, आल्यानंतर ते फॉर्म ॲक्टिव्ह झालेले आहेत.
हं बर. हं
त्यांना आपण भांड्यांचे सेट पण दिलेले दे- देत आहोत.
हां बरं, आपलं गाव कोणतं सर?
त्याचबरोबर त्यां अ, माझं नाव वैभव नवले, मी अ, गणपती ओझरचा आहे.
अच्छा, आपल्या आंबेगाव आणि ओझर या लेण्याद्रीमध्ये अशा अनेक संस्थांनी बांधकामगार जे कामगार आहेत यांची भरपूर प्रमाणात लूट केलेले आम्ही व्हिडिओ पाहतो आणि अशी मला एक आत्ता तक्रार आली, त्या उद्देशाने मी आपल्याकडे आलो.
हां हां बरोबर.
का आंबेगाव आणि जुन्नर जो तालुका आहे ह्या तालुक्यात अनेक संस्था आहे रजिस्ट्रेशन करून त्यांचा सुळसुळाट झालेला आहे.
हां
तरी शिरूर तालुक्यामध्ये अशा संस्था आहेत किंवा महाराष्ट्र शासनाचे असे संबंधित जे बांधकाम विभागाचे अधिकारी असतील त्यांना आपण कळवलेलं आहे का?
हां कोणला त्यांच्या माध्यमातूनच आलेलो आहे. त्यांनी त्यां फॉर्म ॲक्टिव्ह झाल्यानंतरनच.
हां मग हां बरं, म्हणजे शिरूरचे शिरूरचे जे बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत त्यांचा नंबर सांगा एखादा.
हो हो हो. कोणला बांधकाम विभागाचा नाही, तसा नंबर पर्सनली कोणाला देता येत नाही साहेब.
जनतेला? हा हा जनतेला. बरं, आम्ही आम्ही मिळवतो त्यांच्याकडनं, चला.
हा ठीक आहे, चालेल.
परंतु त्यांनी जर म्हणले आमचा नंबर द्यायला काय हरकत नाही तर तुम्ही
ठीक आहे, तुम्हाला मी पर्सनली फोन लावून देतो त्यांना.
हां चालेल. बरं बरं, ह्यासाठी आपण अ, जी योजना आहे ती माहिती सांगा कशी आहे.
चाल. हां, ही बांधकाम कामगार ज्यांनी आपल्याकडे फॉर्म भरलेले आहेत त्यांचे फॉर्म ॲक्टिव्ह झालेले आहेत, त्यांच्यासाठी आपण ब ब्लड टेस्ट करतो आपण.
हं. बर
त्याच्यात पस्तीस प्रकारच्या ब्लड टेस्ट घेतो आपण त्याच्यात.
बर, त्यासाठी अ, शासन मान्यता प्राप्त सरकारी अधिकारी जे असतील किंवा डॉक्टर असतील हे आपल्याकडे कोण आहेत?
तेच डॉ वरतूनच जे अधिकारी असतात ना, त्या अधिकाऱ्यांनी ते डॉक्टरांना खाली पाठवलेले आहे.
हं. बरं, ह्यांचं प्रशिक्षण कोणत्या का शिक्षण संस्थेत झालं? मेडि मेडिकल कॉलेजमध्ये ज्यांना पाठवलं आहे रक्त टेस्टसाठी?
त्यांच्या हां त्यांचं त्यांचं सगळे डिटेल तुम्हाला दाखवतो मी.
बरं
ओके, चालेल, धन्यवाद.
बरं, ह्यासाठी आपण किती रुपये घेतो नोंद नोंदणीसाठी?
कोणासाठी? नोंदणीसाठी मी माझ्या लेवलवरती घेत असतो.
हा, परंतु किती आपल्याला शासनाचे आदेश शासनाचे आदेश किती रुपये?
गव्हर्नमेंट कोण? हां, ते बंद करा साहेब, बंद करा.
नाही नाही का, थांबा.
काय काय होतं हे काय शासनाने देतं हे काय, मग आम्ही काय गोटे खेळायचे खाली? हां, मग वाईट काय हे काय व्हिडिओ काढता तुम्ही?
हो ऐका ना, तुम्ही एवढं वैतागता का? थांबा, काय ना, थांबा.
बावट बांधले चाललाय. काय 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 पोलीस स्टेशन करायचं का? पोलीस स्टेशनला जायचं का?
पोलीस स्टेशनचा नाही, तुम्हाला माहिती विचारतो ते.
जायचं का? चला, काय विचारते माहिती बोला.
एवढं का पिसळता तुम्ही?
मग काय इथे काय गोटे खेळत बसायचं का? आम्ही पैसे नाही घ्यायचे, फुकट कोणी कार्यक्रम करायचा?
तुम्हाला का घेता हे विचारलं
हा काय काय म्हणजे गो काय तुमच्या काय मी गव्हर्नमेंटचा माणूस आहे काय? हा, गव्हर्नमेंटचा मग काय तुम्हाला सांगतोय, व्हिडिओ काढतो, याव काढतो.
मग एवढं का पिसळता तुम्ही? अहो विचार.